मित्रांनो, आर आर आबा पाटील हे खरोखरच अनेक पत्रकारांचे मित्र होते, अनेक पत्रकारांचे मित्र होते. मी त्यांना नेहमी म्हणायचो की साने गुरुजी मला तुमच्यात दिसतात. तीच सहृदयता, सद्भावना सर्वांविषयीची, गोरगरीब सर्वसामान्यांविषयीची कळकळ, तळमळ, त्यांच्याकरता आपलं जीवन समर्पित करावं ही भावना. असा मंत्री नाही झाला, असा मंत्री नाही झाला, इतका कष्टाळू, कनवाळू अशा प्रकारचा. आणि आज मला ज्यावेळेला झी 24 तासवर माझे मित्र कमलेश सुतार हे टू the point या त्यांच्या कार्यक्रमामध्ये रोहित म्हणजे आबांचा मुलगा त्याची मुलाखत घेत होते, त्यावेळी खरोखर कौतुकाने आणि अभिमानाने, आनंदाने खरंच मन भरून आलं. रोहितविषयी मी बऱ्याच दिवसापासून अभ्यास करतोय. एक अतिशय सर्वसामान्य लोकांना आवडेल, त्यांना असं वाटेल की हा माझ्या घरातला मुलगा आहे, हा माझा कोणीतरी नातेवाईक आहे. आणि आबांचा मुलगा हा प्रत्येकाचा नातेवाईक असावाच लागतो, असतोच, कारण आबांनी तसं नातं जोडलंय. पण आबांनी जोडलेलं प्रत्येक नातं, मग ते वैचारिक असो, भावनिक असो, कार्यशैलीचं असो, पक्षाचं असो, ते रोहित आर आर पाटील ज्या पद्धतीने जपतोय, खरोखरच अद्भुत आहे, अद्भुत आहे. रोहित पाटीलला किती उज्ज्वल भवितव्य आहे हे कुणी वेगळं सांगण्याची गरज नाही. आजची त्याची मुलाखत म्हणजे एका पारदर्शक अशा व्यक्तिमत्वाने लोकांशी केलेला तो एक सहज संवाद होता आणि आपलं हितगुज तो व्यक्त करत होता. मग शरद पवार साहेबांबद्दलची त्याची भूमिका असो, निष्ठा असो, पक्ष म्हणजे काय याबद्दलच्या त्याच्या संकल्पना असो, त्याच्या बरोबरच्या कार्यकर्त्यांविषयी त्याला वाटणारं ममत्व, आत्मीयता, आपुलकी आणि त्यांना बरोबर घेऊन प्रत्येक गोष्ट करायचे या प्रकारचं एक भूमिका, ग्रेट. आज खरोखरच ती मुलाखत पाहताना असं वाटलं की आर आर पाटलांनाच आपण परत भेटतोय. कमलेश सुतार बरोबर म्हणाले की तुमच्याशी बोलताना वारंवार भास होतो की आर आर आबाच आपल्याशी बोलतायत.
रोहित पाटीलला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्राला आज एका आर आर आबा पाटलांची गरज होती आणि ही काळाची गरज रोहित तू पूर्ण करतोयस. तुला उदंड यश मिळावं ही शुभेच्छा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.